सभापती महोदय, जरा गंभीर विषय आहे. सभापती महोदया, या ठिकाणी rahulgandhi सन्माननीय यांनी या ठिकाणी सांगितलं हिंदू हिंसक आहे.
अरे, त्या दरेकर बोलतायत, तुम्ही ऐकू द्या ना. प्रसाद, हे कुठली पद्धत झाली तुमची?
यावर सन्माननीय देशाचे पंतप्रधान narendramodi साहेबांनी दखल घेतली, बोलले अतिशय गंभीर बाब आहे आणि त्या ठिकाणी पुरे हिंदू समाज का अपमान आहे. त्याच्यामुळं आज देशाचे पंतप्रधान त्या ठिकाणी जर हिंदू समाजाचा अपमान आणि हा विषय गंभीर घेत असतील तर हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे, हे महाराष्ट्र राज्य आहे, त्यामुळे या विधिमंडळानं दखल घेतलीच पाहिजे अशा प्रकारची मागणी आहे. आणि या ठिकाणी rahulgandhiच्या निषेधाचा ठराव या ठिकाणी आपण सुमोटो आणावा अशा प्रकारची आपल्याकडे आमची मागणी आहे, अन्यथा आम्ही सभागृहाचं कामकाज चालू देणार नाही.
सभापती महोदय, माझा मुद्दा हा आहे, जे काही वक्तव्य ज्याचं असेल त्याचं लोकसभेत झालेलं आहे, त्याचा संबंध आपल्या कामकाजाशी येतो का, हा माझा प्रश्न आहे.
थांबा तुम्ही. पूर्ण तर होऊ द्या.
मला असं
पूर्ण बोला, तुम्ही पूर्ण बोला.
वाटतं हिंदुत्वाचा मुद्दा मांडणारे हे आपल्या सभागृहामध्ये हे तो हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा.